नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. सोलापूर विभागीय रेल्वेची गेल्या सप्ताहात खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या आढावा बैठकीत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकरांनी कुर्डुवाडी ते लातूर दरम्यान जो लोहमार्ग आहे त्याचं विद्युतीकरणाच्या कामात निमित्तानं विद्युत खांब हे शेतकऱ्यांच्या शेतात अनधिकृतपणे उभा केल्याचं शेतकऱ्यांच्या तक्रारी असून वास्तव काय आहे हे पहा आणि जर शेतकऱ्यांच्या शेतात हे खांब रोवले गेले असतील तर त्या शेतकऱ्यांना योग्य तो मावेजा द्या अशी त्यांनी सूचना केली. त्याचबरोबर कुठल्याही परिस्थितीत लवकरात लवकर सोलापूर तुळजापूर धाराशिव हा रेल्वे मार्ग झालाच पाहिजे असं त्यांनी ठणकावून सांगितलं. त्यावेळी <clears throat> पहिल्या टप्प्याची निविदा निघाल्याची माहिती रेल्वेच्या अधिकाऱ्याने दिली. मात्र हे काम ज्यावेळी या मार्गावरील या 47 40 42 किलोमीटरच्या मार्गावरील 95% जमीन आधी ग्रहणाचं काम होत नाही तोपर्यंत काम सुरू करता येणार नाही अशी भूमिका मांडली. त्यावर खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनी भूसंपादनाची कामं तात्काळ करा, शेतकऱ्यांना विश्वासात घ्या, त्यांना योग्य तो मोबदला मावेजा रूपाने द्या अशा सूचना केल्या. आणि आपण आता महिन्यातून किमान एकदा तरी या संदर्भात बैठक लावणार आहे आणि कामाचा अहवाल आपल्याकडून जाणून घेणार आहे. कामं तात्काळ लवकरात लवकर व्हावीत आणि त्याचा लाभ जनतेला मिळावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. <clears throat> बैठका होतात, बैठकीत कर्मचारी समजा आपल्याला वाचवण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्या दृष्टीनं अहवाल तयार करून आणतात, मात्र प्रत्यक्षात फील्डवर वेगळंच असतं. त्यामुळं या सोलापूर ते धाराशिव रेल्वे मार्गाच्या संदर्भात हा रेल्वे मार्ग जिथून जातो तेथील जनतेनेही आणि त्याचबरोबर लोकप्रतिनिधी म्हणून खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर आणि इतरांनी यावर नजर ठेवून नेमकं काय आहे आणि मग याच्यात त्रुटी काय आहे, आणखी काय करावं लागेल आणि कुठले अडथळे आहेत आणि ते कसे दूर करता येतील याकडं कटाक्षानं लक्ष द्यावं लागेल. त्यावेळेसच हा रेल्वे मार्ग लवकरात लवकर पूर्ण होईल. म्हणजे सतत या गोष्टीचा पाठपुरावा सर्वांनीच करणं गरजेचं आहे, हेही खरं. तेरणा सहकारी साखर कारखाना तब्बल एक तप म्हणजे 12 वर्षाचे थोडं जास्त काळ बंद होता. नंतर जिल्हा बँकेनं हा कारखाना भाडेतत्वावर देण्याची निविदा काढली आणि ही निविदा भैरवनाथ शुगर वर्क्सनं म्हणजे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक तानाजीराव सावंत यांच्या यांचा असणाऱ्या भैरवनाथ शुगर वर्क्सनं हा कारखाना चालवायला घेतला आहे. या 22, 23-24चा गळीत हंगामही यशस्वीरित्या या कारखान्यानं पार पडला. या गळीत हंगामाच्या शुभारंभ प्रसंगी नामदार प्राध्यापक तानाजी सावंत यांनी आपला तेरणा कारखाना म्हणजे जो भैरवनाथ शुगरचं युनिट नंबर 6 हे या परिसरात जेवढे साखर कारखाने आहेत त्यापेक्षा जास्त ऊसाला प्रतिटन दर देईल अशी घोषणा केली होती आणि त्यांनी या आठवड्यात त्या घोषणेची पूर्तताही केली आहे. त्यांनी प्रति ऊस उत्पादक शेतकऱ्यांना प्रतिटन 2825 असा भाव दिला आहे. भैरवनाथने थोडा उशिरा बिलं काढली, त्यामुळं वेळेवर शेतकऱ्यांना पैसे पोचले नव्हते, पण आता ते सर्व पैसे पोचले आहेत. आपल्या परिसरातील खाजगी कारखाना NUP Jagji यांनी 2800 रुपयेप्रमाणे अगदी पहिल्या पंधरवड्यापासून ऊस उत्पादक शेतकऱ्यांना ऊसाचा दर दिलेला आहे आणि म्हणूनच प्राध्यापक तानाजी सावंत यांच्या तेरणा या भैरवनाथ शुगरच्या युनिटला 2825 रुपये प्रतिटन ऊसाला भाव द्यावा लागलेला आहे. असो, काल गेली 2-3 दिवस सतत धाराशिव जिल्ह्यात पाऊस कोसळतो आहे. कुठं तो रिमझिम स्वरूपात आहे, कुठं मध्यम स्वरूपात, तर कुठं अगदी मुसळधार अशी पावसाची बरसात सुरू आहे. त्यामुळं साहजिकच ओढेनाले भरून वाहत आहेत आणि तळी आणि धरणातला हे पाणीसाठा हळूहळू वाढत चालला आहे. आता जिल्ह्यात जी <clears throat> पाणी पुरवठा आणि इतर तत्सम बाबीसाठी उभा असलेले जे प्रकल्प आहेत त्यात जवळपास 25%च्या आसपास पाणीसाठा झाल्याचं चित्र आहे. त्यामुळं हे प्रकल्प एव्हाना भरायला पाहिजे होते, पण तसं झालेलं नाही. आणखी मोठ्या दमदार पावसाची गरज आहे आणि तो बरसेल असं अनेकांना आशा आहे आणि तसं होईल पण. आणि हे सर्व धरणं, प्रकल्प, लहान तलाव भरतील अशीच आपण आशा करूया. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.